नमस्कार सर्वांना. आज आपला लाईव्ह पोलीस भरतीमधील 36वा दिवस आहे आणि आज आपण रेल्वे प्रकरणावरील भाग 2 बघत आहोत. सर्वांनी लवकरात लवकर लाईव्ह या. काल आपण जेही प्रश्न वगैरे पाहिलेले ते एकदम सोप्या पद्धतीने अभ्यासलेले होते आणि फॉर्म्युले वगैरे काही जास्त यूज केले नव्हते. आज आपण असे प्रश्न घेऊ जे तुम्हाला पोलीस भरतीला येतील. आणि पोलीस भरतीला मी काल पण तुम्हाला सांगितलं, जवळपास मी आज पाहिलं तर त्यावरील तुम्हाला 59 ते 60 प्रश्न विचारले गेलेले आहेत. 1-2 कमी जास्त असू शकतो, पण एवढेच प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीला विचारले गेलेले आहेत. तर महत्त्वाचं प्रकरण आहे हे तर तुम्हाला माहीतच असेल. आणि उद्याच्या दिवशी भाग 3 राहील. तर माझ्या मते एक तर PYQ question त्यामध्ये ॲड असेल आणि खूप हार्ड प्रश्न आपण सुरुवातीला घेऊ. लवकरात लवकर लाईव्ह या सर्वांनी. 1 ते 2 मिनिटमध्ये आपण, 1 ते 2 मिनिट खूप जास्त झाले, लवकरात लवकर लाईव्ह या. आपण 30-40 सेकंदामध्ये चालू करून देऊ. लवकरात लवकर लाईव्ह या सर्वांनी. नमस्कार पवार सर, नमस्कार. आवाज क्लिअर येत असेल सर्वांना? नमस्कार नमस्कार, गुड इव्हनिंग, नमस्कार. आज भाग 2 आहे, ठीक. नमस्कार नमस्कार, ओके, ठीक आहे. बघा, काल आपण जे पण प्रश्न पाहिले होते, मी तुम्हाला काल बोलताना पण बोलून गेलो होतो की PYQ question म्हणजे मागील वर्षी तुम्हाला जवळपास 60 प्रश्न विचारलेले. आज मी पाहिले तर तुम्हाला या प्रकरणावर जवळपास 59 ते 60 प्रश्न विचारले गेलेले. पूर्ण टोटल आकडा काढला तर 59 आहे, पण कमी जास्त एखादा असू शकतो. म्हणजे जवळपास तुम्हाला 60 प्रश्न या प्रकरणावर विचारले गेलेले आहेत. महत्त्वाचं प्रकरण आहे. आजही मी असे प्रश्न आणले जे तुम्हाला पोलीस भरतीला येऊ शकतात. कदाचित 1 ते 2 प्रश्न थोडा ॲडव्हान्स आहे, पण तो पण आपल्याला बघायचा आहे. आणि उद्याच्या दिवशी भाग 3 राहील. तर उद्याच्या दिवशी शक्यतोवर माझ्या मते आपण PYQ question घेऊ, जे पण मला असं वाटतं की ठीक आहे याची प्रॅक्टिस झाली पाहिजे. आणि त्यामध्ये एवढे 60 प्रश्न न घेता मोजकेच प्रश्न, जवळपास 20 प्रश्न येतील किंवा 15 प्रश्न PYQ घेऊ. आणि ॲडव्हान्स थोडे, त्याच्यापेक्षा अजून ॲडव्हान्स हे जे आपण काल आणि आज बघू त्याच्यापेक्षा थोडे ॲडव्हान्स प्रश्न अशी की जर आला तर सोडला नाही पाहिजे, असे प्रश्न आपण उद्या दिवशी बघू, ठीक आहे. तर आता आपण आपल्या प्रकरणाला सुरुवात करून देऊ. आणि क्लिअर आहे सर्व? ठीक आहे, आपल्या प्रकरणाला सुरुवात करून देऊ. जवळपास 7-8 टाईप बघू. नमस्कार सर्वांना, गुड इव्हनिंग. सर्व बरे असतील अशी आशा करतो. काळजी घ्या, सांभाळा स्वतःला, ठीक आहे. 47 टेम्परेचर गेलेलं आहे, खूप मोठी गोष्ट आहे. 47 टेम्परेचर गेलेलं आहे, खूप मोठी गोष्ट आहे. चला आपण आपल्या प्रकरणाला सुरुवात करू, ठीक आहे.
सुरुवातीला जे काल झालेलं आहे त्यातीलच एक दोन प्रश्न असेल म्हणजे तुमची गाडी जीही असेल ती रोडावरती येऊन जाईल. ठीक आहे, रोडावरती येईल, त्याच्यानंतर आपले प्रश्न चालू होतील. एक रेल्वे 4 सेकंदात 75 मीटर धावते तर त्या रेल्वेचा ताशी वेग किती, हा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. हा प्रश्न दिलेला आहे. माझ्या मते इथं मायनस केलेलं परवडेल. हां, आता ठीक आहे. प्रश्न दिलेला आहे, एक रेल्वे 4 सेकंदात 75 मीटर धावते तर त्या रेल्वेचा ताशी वेग किती, हा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. सॉल्व करा, एकदम सोपा प्रश्न आहे. बघा, एकदम सोपा प्रश्न आहे. जे काल झालेले आहे आपले जेही प्रकार टाईप वगैरे बघितलेले त्यातील आपण थोडे एक दोन प्रश्न बघू, कारण गाडी रोडावर येऊन जाईल, त्याच्यानंतर पुढे जाऊ. जे पण आपल्याला अभ्यासायचं आहे ते आपण अभ्यासू. ठीक आहे, 4 सेकंदामध्ये 75 मीटर धावते तर त्या रेल्वेचा ताशी वेग विचारलेला आहे. ताशी वेग विचारलेला आहे. या ठिकाणी 75 मीटर ती 4 सेकंदामध्ये जाते, 4 सेकंदामध्ये 75 मीटर जाते. जर तुम्ही आन्सर काढला तर एका सेकंदाला ती केवढ्या मीटर जाईल हे तुमचं आन्सर भेटून जाईल. एका सेकंदाला केवढ्या मीटर जाईल. जर भाग दिला या ठिकाणी तरी चालेल किंवा नाहीतर 18/5 जरी घेतलं तरी चालेल. बघा, याला जर भाग दिला 4 1 4 राहिले किती 3, 4 8 32, बरोबर. 4 1 4 3 राहिले, 4 8 32. याप्रमाणे तुम्ही भाग तोडला तरी चालेल, पण माझ्या मते सरळ सरळ बघा ना, 75 भागीला 4 घ्या गुणीला 18/5 याप्रमाणे सुद्धा सोडू शकता. तिथं लॉंग कट होऊन जाईल, तिथं लॉंग कट होईल. बघा या ठिकाणी आपल्याला मीटर पर सेकंदचे किलोमीटरमध्ये रूपांतर करायचे म्हणजे 18/5, 5 1 5, 5 1 5 राहिले 2, 5 5 25, बरोबर. इथं बे दोन्ही 4, बे नवे 18, 35 नवे सॉरी 15 नवे 135, 135 भागीला 2, आन्सर काय येईल 135 भागीला 2, आन्सर काय येईल बेसक 12 राहिला 1, बे साती 14 राहिला 1, बे पंचे 10, म्हणजे 67.5 किलोमीटर पर आवर त्या गाडीचा काही स्पीड येईल, त्या गाडीचा काही स्पीड येईल. जर ती गाडी एका सेकंदाला म्हणजे सॉरी 4 सेकंदाला 75 मीटर जाते, 4 सेकंदाला 75 मीटर जाते, तर आपल्याला ताशी वेग विचारलेला आहे, तर ताशी वेग किती येईल 67.5 किलोमीटर प्रति तास येईल. Good, right answer. ठीक आहे, जर याप्रमाणे सुद्धा तुम्ही सॉल्व्ह केलं तरी आन्सर येईल, पण लॉंग कट होईल फक्त. क्लिअर झालं? एका सेकंदामध्ये किती मीटर जाते ते सुद्धा काढलं, त्याच्यानंतर 18 गुणिला 18 गुणिला 5 केलं तरी चालेल, म्हणजे 18/5 केलं तरी चालेल, पण या ठिकाणी याप्रमाणे लिहून घ्या म्हणजे तुमचा आन्सर लवकर येईल. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. एक 120 मीटरची रेल्वे 60 किलोमीटर पर हवर या वेगाने 1.08 किलोमीटर लांबीचा एक पूल किती वेळात ओलांडेल? सॉल्व करा बरं.
सॉल्व करा. एक 120 मीटरची रेल्वे 60 किलोमीटर पर हवर या वेगाने 1.08 किलोमीटर लांबीचा एक पूल किती वेळात ओलांडेल? जेव्हा एखादी रेल्वे पूल, बोगदा किंवा या ठिकाणी प्लॅटफॉर्म वगैरे ओलांडते तेव्हा ती तिची लांबी स्वतःची लांबी प्लस प्लॅटफॉर्म, पूल, बोगदा यांच्या लांबीनं ओलांडत असते. क्लिअर झालं? सॉल्व करा आन्सर, प्रयत्न करा सॉल्व करण्याचा. चला बघा आता इकडे, ठीक आहे, तुम्ही प्रयत्न केले असेल अशी आशा करतो. 120 मीटर आपल्याला काय दिलेलं आहे या ठिकाणी? लांबी दिलेली. कशाची लांबी दिलेली आहे? रेल्वेची लांबी दिलेली. रेल्वे किती दिलेली? 120 मीटर, 120 मीटर, बरोबर. जेव्हाही एखादी रेल्वे पूल, बोगदा वगैरे प्लॅटफॉर्म यांना ओलांडते तेव्हा ती तिची स्वतःची लांबी प्लस पूल, बोगदा यांची लांबीला सुद्धा ओलांडत असते. आता या ठिकाणी बघा, ती रेल्वे 60 किलोमीटर पर आवर या वेगाने जाते आणि या ठिकाणी 1.08 किलोमीटर लांबीचा एक पूल आहे. 1.0 5.55 आहे का? ठीक आहे. 1.08 किलोमीटर, 1.08 किलोमीटर दिलेला आहे. इथं आपल्याला मीटरमध्ये दिलेलं आहे, इथं मीटरमध्ये दिलेलं आहे, याला मीटरमध्ये करा. 1.08 जर आपण मीटरमध्ये रूपांतर केलं गुणिला 1000, कारण 1 किलोमीटर बरोबर काय येईल? 1000 मीटर. मग या ठिकाणी याला आपण मीटरमध्ये करून घेऊ. 108 जसे तसे दशांशानंतर 2 घरा 2 शून्य खोडले जातील, हा शून्य जसा तसा. 1.08 किलोमीटर म्हणजे काय? 1080 मीटर. किती? 1080 मीटर. मग आता प्लस 1080 मीटरचा काय तो पूल आहे. काय आहे? पूल आहे. इथपर्यंत क्लिअर झाला का सांगा बरं लवकर. नाही समजलं तर सांगा, मी परत एक वेळा सांगेल, पण कन्फ्युजन होऊ नका. ठीक आहे, नाही समजलं तर मला सांगा, पण कन्फ्युजन होऊ नका. 1.08 किलोमीटर आपल्याला दिलेलं आहे, त्याचं रूपांतर मीटरमध्ये केलं, काय आलं? 1080 मीटर. मग जेव्हा एखादी रेल्वे पूल, बोगदा, प्लॅटफॉर्म यांना ओलांडते तेव्हा ती तिची लांबी प्लस पूल, बोगदा यांच्या लांबीला ओलांडत असते. 1080 आणि 120 यांची बेरीज केली तर किती? 1200 मीटर. मग 1200 मीटर तिला 60 किलोमीटर पर आवरने ओलांडायचं आहे आणि ते काय विचारलं आहे इथं, किती वेळामध्ये ओलांडेल, किती वेळामध्ये ओलांडेल. आता मीटर भागीला या ठिकाणी किलोमीटर आहे, किलोमीटरचं रूपांतर मीटर पर सेकंद मध्ये करावं लागेल. एक त्या ठिकाणी 518 गुणा. मग इथं या ठिकाणी गुणीला 5/18 गुणण्यापेक्षा हे 18 वरती जाऊ देतो मी, हे 18 वरती जाऊ देतो. ठीक आहे, याप्रमाणे म्हणजे या ठिकाणी 5 राहतील, या ठिकाणी 18 होतील. क्लिअर झालं? 18 भागीला 5 इथपर्यंत क्लिअर झालं. आता सॉल्व्ह करा. 0 0 कट, 6 1 6, 6 3 18, 5 1 5. आता या ठिकाणी 120 आहे ना, मग 120 या ठिकाणी 12 गुणीला 10 पकडा, मी सॉल्व्ह करतो त्याप्रमाणे. 5 1 5, 5 2 10, बरोबर. या ठिकाणी 5 2 10 झालेले. बघा 12 2 24, 12 2 24 आणि 24 त्रिक किती झाले? 48. 48 सेकंद तुमचा आन्सर येईल. 48 सेकंद तुमचा आन्सर येईल. क्लिअर झालं की चुकलं माझं? 0 0 गट. बघा सॉल्व करा. राईट काही गडबड झाली, परत एक सॉरी माफी असावी. 12 दोन्ही 24, 24 दोन्ही 48 केलं का मी? ठीक आहे. 12 दोन्ही 24 आणि 24 त्रिक 72, 72 सेकंद लागतील तिला. किती लागतील? 72 सेकंद लागतील. माफी असावी, माफी असावी. ठीक आहे, गुणाकार चुकला. बघा गुणाकार केला आपण, 12 दोन्ही 24 आणि 24 इथं 3 बाकी होते, म्हणजे 1200 भागीला 60 गुणीला आपण 18/5 केले होते, बरोबर. 0 0 गट, 6 1 6, 6 3 18, 5 1 5, 5 2 10, 12 दोन्ही 24 आणि 24 त्रिक 72, 72 सेकंद राईट आन्सर आहे. 72 सेकंद राईट आन्सर आहे. 72 सेकंद राईट आन्सर आहे. म्हणजे तिला तो पूल ओलांडण्यासाठी 72 सेकंद लागतील. इथपर्यंत क्लिअर झाला. आता काल मी तुम्हाला सोपं सांगितलं होतं, या ठिकाणी मीटर वगैरे दिलेलं होतं, तुम्हाला किलोमीटर देव किंवा काही पण अंतर देव, ठीक आहे, एकक सारखे करून घ्यायचे. मीटर दिलेला मीटरमध्ये रूपांतर करायचं, कन्फ्युजन व्हायचं नाही. मी उद्देश हाच ठेवतो की प्रश्न कसाही आला ना सोडायचं नाही त्याला, ठीक आहे, हाच उद्देश आहे. तुम्हाला पण सांगतो, मॅथमॅटिक्स आणि रिजनिंगवरील जर तुम्ही खाकी पॉईंटला जॉईन झाले, 50 जर प्रश्न आले तर 50 पैकी 49 पण घेऊन घरून यायचं नाही. जर 49 मार्क तुम्हाला आले 50 पैकी तर समजायचं की एक मार्क त्या ठिकाणी पेपर काढणाऱ्याचा चुकलाय, तुमचा नाही. क्लिअर झाला? एवढी मेहनत तुम्हाला करायची. जर मी मेहनत घेतोय तर तुम्ही पण मेहनत घ्या. एखाद्या प्रकरणावर 70-80 प्रश्न जोपर्यंत सॉल्व्ह होत नाही ना तोपर्यंत समजायचे की ते प्रकरण बाकी आहे. मी भरपूर मुलांना पण सांगितलंय, एखादं प्रकरण मी या ठिकाणी 2 ते 3 दिवस शिकवतो ना, तर 20-20 25-25 प्रश्न घरी प्रॅक्टिस करा त्या प्रकरणावर, तुमचा कोणताही डाऊट राहणार नाही आणि कोणताही प्रश्न आला तुम्ही आरामशीर सॉल्व्ह कराल, ठीक आहे. आणि बाय चान्स पेपरमध्ये खूप हार्ड प्रश्न आला, जर तो तुमच्याने सॉल्व्ह झाला ना तर मी गॅरंटी देऊन सांगतो, 1000 मुलं जर पेपरला बसले असतील तर 1-2 मुलगा त्याला सॉल्व्ह करेल, बाकी 998 मुलं सॉल्व्ह करणार नाही. क्लिअर झालं? चला पुढचा प्रश्न घेऊ, ठीक आहे. कारण आपण ज्या पद्धतीने प्रश्न घेतो ना, मी स्वतःला बघतो ना या ठिकाणी लाईव्ह मध्ये किंवा कोणाची क्लासेस वगैरे जे बाकी प्रश्न घेतात ना, माझ्या प्रश्नांमध्ये किती फरक आहे. पुढचा प्रश्न घ्या.
एक 300 metre railway 72 kilometre per hour या वेगाने 1.5 किलोमीटर लांबीचा एक पूल किती वेळात ओलांडेल? दुसरा प्रश्न सेम घेतला की तुमची प्रॅक्टिस झाली पाहिजे. ठीक आहे, सॉल्व करा, सॉल्व करा आणि 0 सेकंदामध्ये आन्सर द्या. धन्यवाद बालाजी सर. ठीक आहे, चला 300 मीटर रेल्वे, 300 मीटरची रेल्वे 72 किलोमीटर पर आवर या वेगाने 1.5 किलोमीटर लांबीचा एक पूल किती वेळात ओलांडेल? गुड, राईट आन्सर आहे 90. बघा 1.5 किलोमीटर दिला, हिचं मीटरमध्ये रूपांतर केले, 1.5 किलोमीटर म्हणजे किती? 1500 मीटर होतं. ठीक आहे, दशांशानंतर एक गरा एक शून्य कट करा, 15 गुणिला 100 म्हणजे 1500 मीटर होईल. किती मीटर होईल? 1500 मीटर. आता ती जर पूल किंवा बोगदा वगैरे ओलांडते, ती पुलाची लांबी प्लस तिची स्वतःची लांबी यांना क्रॉस करेल, म्हणजे टोटल अंतर किती होईल? 1800. 1800 मीटर तिला क्रॉस करायचे. स्पीड कितीची आहे? स्पीड आहे 72, स्पीड आहे 72 किलोमीटर. आवाज आला का तुम्हाला? आवाज आला का खूप मोठा की नाही? चला लक्ष द्या इकडे. हो, 1800 मीटर. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा स्पीड किती दिलेली? 72, बरोबर. चला ठीक आहे, त्याच्यानंतर बघा मीटर या ठिकाणी मीटर दिलेला आहे, या ठिकाणी किलोमीटर दिला, किलोमीटरचा मीटर पर सेकंद मध्ये रूपांतर करा. ठीक आहे, 18/5, 18/5, 18 1 18, 18 चौक 72, बरोबर. 4 पंचे 20, 0 0 कट, बे एक बे, बे नवे 18, 0 जसा तसा, 90 सेकंद लागतील, 90 सेकंद लागतील. राईट आन्सर आहे, राईट आन्सर आहे, 90 सेकंद लागतील. गुड गुड गुड, ठीक आहे, राईट आन्सर आहे, 90 सेकंद लागतील. गुड, आन्सर राईट दिलेला आहे, सर्वांनी आन्सर राईट दिलेला आहे. पुढचा प्रश्न घ्या. Good good good, Pranita ma'am, Maruti sir, Ekta ma'am, Pawar sir right answer दिले. पुढचा प्रश्न सोडवा. 45 किलोमीटर या 45 किलोमीटर प्रति तास या वेगाने जाणारी एक 300 मीटर लांबीची रेल्वे एका प्लॅटफॉर्मला 45 सेकंदात ओलांडते, तर त्या पुलाची लांबी किती? एक मिनिट थांबा बरं. हा ठीक आहे, चला सॉल्व करा. 45 किलोमीटर पर हवर या वेगाने जाणारी एक 300 मीटर लांबीची रेल्वे एका प्लॅटफॉर्मला 45 सेकंदात ओलांडते, त्या पुलाची लांबी किती? लांबी विचारलेली, सोडवा.
चला सॉल्व करतो मी. ठीक आहे, विचारलं काय आपल्याला? अंतर विचारलंय. अंतर बरोबर वेळ गुणिला वेग, अंतर बरोबर वेळ गुणिला वेग. या ठिकाणी वेळ किती दिलेला आहे? 45 सेकंद, बरोबर. अंतर किती दिली, स्पीड किती दिलेली आहे? वेळ गुणिला वेग 45 किलोमीटर पर आवर. याचं रूपांतर आपल्याला मीटर पर सेकंद मध्ये करायचं आहे, म्हणजे 5/18, 5/18. क्लिअर झाला का इथपर्यंत? चला भाग देऊ. 9 दुनी 18, 9 5 45, 9 दुनी 18, 9 5 45, बरोबर. याला आता 2 ने भाग जातोय का? नाही जात आहे. मग गुणाकार करून टाका माझ्यामध्ये, त्याच्यानंतर भाग देऊ आपण. 5 5 25, 25 गुणिला 25, 25 गुणिला 45 भागीला 2, बरोबर. 25 5 125 आले 5, हाताला आले 12, 25 चौक 100 आणि 12 किती झाले? 25 चौक 100 आणि 12 112 झाले. किती झाले? 112 भागीला 2. आता भाग द्या, बे पंचे 10, राहिला 1, बे सक 12, बे दुनी 4, राहिला 1, बे पंचे 10. 562.5 मीटर आलंय. नमस्कार, 562.5 मीटर ती रेल्वे 45 किलोमीटर पर हवर या वेगाने जर गेली तर 45 सेकंदामध्ये ती 562.2 सेंटीमीटर, 562.2 5, 562.5 एवढं मीटर अंतर कव्हर करेल. क्लिअर झाला? राईट आन्सर आहे. क्लिअर झाला? बघा आता जर ती 45 सेकंदामध्ये एवढं अंतर क्रॉस करेल म्हणजे पुलाची लांबी सुद्धा आणि तिची स्वतःची लांबी सुद्धा, रेल्वेची लांबी सुद्धा. मग रेल्वेची लांबी जर 300 मीटर दिले तर 300 मीटर मायनस करून घ्या, तुम्हाला पुलाची लांबी भेटून जाईल. जर 300 मीटर याच्यामधून गेले, दशांश खाली दशांश घ्या, 5 जशा तसे दशांश खाली दशांश, हा 2, हा 6 जसे तसे, 5 मधून 3 गेले राहिले 2, 262.5 मीटर एवढी काय असेल त्या पुलाची लांबी असेल. ऑल क्लिअर? नाही समजलं किंवा समजलं ते सांगा, परत एक वेळा तुम्हाला सांगतो. गुड गुड, राईट पण Anita ma'am, Pawar sir right answer आहे. क्लिअर झाला का सर्वांना सांगा बरं. दिलं काय होतं? ओके क्लिअर. दिलं काय होतं आपल्याला या ठिकाणी? अंतर विचारलं होतं, वेळ गुणिला वेग करायचं होतं तुम्हाला. ठीक आहे, जर भाग जात नाही तर भाग द्यायचा, असं नाही की थांबून जायचं. आणि जर भाग जात नाही ना, बघ इथे चेक केलं जर मी 45 गुणिला 25 होते भागीला 2 होते, म्हणजे या ठिकाणी पॉईंटमध्ये आलं असतं, एवढी गॅरंटी शुअर आहे. ठीक आहे, ऑप्शनकडे बघायचे, चारही ऑप्शनकडे जर पॉईंटमध्ये आन्सर असेल तर आपण योग्य दिशेने जात आहे, नाहीतर ऑप्शन जर पूर्णांकामध्ये असतील, पूर्ण संख्यांमध्ये दशांशानंतर एखादी संख्या वगैरे नसेल तर आपण आपला मार्ग चुकलेला आहे.
बघा पुढचा प्रश्न सॉल्व्ह करा. एक रेल्वे गाडी छत्रपती संभाजीनगर ते मुंबई 40 किलोमीटर पर our या वेगाने जाते व परत येताना तेच अंतर 60 किलोमीटर पर our या वेगाने परत येते, तर रेल्वेचा सरासरी वेग किती? हा प्रत्येक पोलीस भरती करणाऱ्या मुलाचा प्रश्न पाठ झाला असेल. ठीक आहे, इसवी सन पूर्वापासून हा प्रश्न विचारला जातो आणि प्रत्येक याच्यामध्ये सरासरीमध्ये हा प्रश्न असतो. ठीक आहे, पाठांतर असेल याचा आन्सर, पेन वगैरे उचलायची काही आवश्यकता नाहीये, पाठांतर असेल. ठीक आहे, सरासरीचा फॉर्म्युला याचा सरासरी काढण्यासाठी 2xy x plus y, x असतो जाण्याचा मार्ग, वाय असतो येण्याचा मार्ग. गुड गुड गुड, जाण्याचा मार्ग आणि येण्याचा मार्ग. बघा सॉल्व्ह करतो त्या ठिकाणी माझं प्रश्न दिलेला आहे तर सॉल्व्ह तर करावा लागेल. 2 जाण्याचा मार्ग काय, एक्स, एक्स म्हणजे 40 किलोमीटर, 40 गुणिला वाय, परत येण्याचा मार्ग काय म्हणजे स्पीड किती आहे 60 आहे, गुणिला 60. ठीक आहे, 40 प्लस 60 प्लस 60 किती झाले 100, म्हणजे 2 गुणिला 40 गुणिला 60 भागीला 100, 2 0 कट, हे 2 0 कट, 6 चौक 24, 24 दुनी 48, सरासरी किती येईल 48 किलोमीटर पर हवर त्यांची सरासरी येईल, ॲव्हरेज येईल. क्लिअर झाला? चला पुढचा प्रश्न सॉल्व्ह करू, पुढचा प्रश्न सॉल्व्ह करू. हा सोपा प्रश्न होता ना तुम्हाला, हा पण येऊन जाईल तुम्हाला, त्याच्यामुळे पुढे गेलेलं बरं असेल असं मला वाटतं. एक रेल्वे एक ठिकाणाहून 90 किलोमीटर पर या वेगाने वाय या ठिकाणी जाते व परत येताना तेच अंतर 60 किलोमीटर या वेगाने परत येते, तर रेल्वेचा सरासरी वेग किती? सोपा प्रश्न आहे आपण. ठीक आहे, 2xy म्हणजे 2 गुणिला 90 गुणिला 60 बरोबर, भागीला 90 प्लस 60 म्हणजे किती येईल 150. किती येईल 150. 0 0 कट, 3 दुनी 6, 3 5 15, 5 1 5, 5 दुनी 10, 9 दुनी 18, 18 दुनी 36, 36 दुनी 72, 72 आन्सर बरोबर येईल, 72 आन्सर राईट येईल तुमचा. Good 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 good, 72 answer right येईल. 72 किलोमीटर पर आवर एवढी त्याची काय असेल स्पीड असेल. राईट आन्सर आहे. Ekta ma'am, Pawar sir right answer आहे, प्रणिता मॅम, सुयश सर. ठीक आहे, चला पुढे जाऊ, पुढे जाऊ आणि पुढचा प्रश्न सॉल्व्ह करा. एक रेल्वे पुणे ते मुंबई 90 किलोमीटर पर आवर या वेगाने जाते व परत येताना तेच अंतर 25 मीटर पर सेकंड या वेगाने परत येते, तर रेल्वेचा सरासरी वेग किती? प्रश्न फक्त थोडा फिरवलाय, प्रश्न व्यवस्थितरित्या सॉल्व्ह करा आणि तुमच्याने सुटेल एवढी मला या ठिकाणी अपेक्षा आहे. ठीक आहे, सॉल्व्ह करा. 90 आहे का? ठीक आहे, ठीक येऊ शकतं.
ओके, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चला 25 आणि 90 मध्ये ऑप्शन ए आणि बी आहे, ऑप्शन सी आला नाही अजून. ठीक आहे, चला सॉल्व करू आपण. गुड जॉब, सॉल्व करताय, खूप मोठी गोष्ट आहे तुम्ही. 90 आणि 25, ठीक आहे, दोन ऑप्शन आलेले, तिसरं ऑप्शन तर नाही अजून अस्तित्वामध्ये. लक्ष द्या आता इकडे. फॉर्म्युला काय, 2xy भागीला x plus y. ठीक आहे, जाण्याचा मार्ग म्हणजे जाण्याची स्पीड किती आहे, 90 किलोमीटर, 90 किलोमीटर प्रति तास, प्रति तास. आता येण्याचा वेग बघा, येण्याचा वेग किती आहे, येण्याचा वेग आहे तेच अंतर येताना 25 मीटर पर सेकंद. आता मागील प्रश्नांमध्ये पाहिलं तर किलोमीटर किलोमीटर मध्ये दिलं होतं, 90 किलोमीटरने जाते, 60 किलोमीटरने येते, 40 किलोमीटरने जाते, 60 किलोमीटरने येते. या ठिकाणी जाते 90 किलोमीटरने, स्पीड किती मध्ये देऊन ठेवलेली 25 किलोमीटर, सॉरी 25 मीटर पर सेकंद, किलोमीटर मध्ये दिलेली नाहीये. ऑप्शन क्रमांक 100% जर हा प्रश्न राहिला असता तर ए राहिलं असतं, 25 राहिलं असतं. ऑप्शन क्रमांक ए 25 राहिलं असतं, ऑप्शन बी सी राहिलं असतं, 90 100 वगैरे काय असेल ते. लक्ष द्या इकडे, 25 मीटर एका सेकंदाला जाते ती, एका सेकंदाला 25 मीटर जाते. आपल्याला तिचा किलोमीटर पर आवर स्पीड काढायचा आहे. जर मीटर पर सेकंद तुम्ही किलोमीटर मध्ये रूपांतर केलं तर 18 5 ने गुणावं लागतं, 5 1 5, 5 5 25, 18 5 90. आता या ठिकाणी तिचा येण्याचा जो स्पीड आहे तो 90 किलोमीटर पर आवर आहे. काय आहे, 90 किलोमीटर पर आवर हा तिचा येण्याचा स्पीड आहे, हा तिचा जाण्याचा स्पीड आहे 90. इथपर्यंत क्लिअर झाला का सांगा बरं, सांगा इथपर्यंत क्लिअर झाला का? आता हे दुसरे जे 90 आले हे कसे आले सांगा, समजलं का तुम्हाला? सांगा बरं लवकर. तिचा येण्याचा स्पीड किती आहे, 25 मीटर पर सेकंद. बाकीच्यांना क्लिअर झालं का सांगा लवकर. ठीक आहे, जाण्याचा स्पीड किती दिलेला आहे तिचा 90 kilometre per hour, 90 kilometre per hour. येण्याचा स्पीड या ठिकाणी मीटर पर सेकंद मध्ये दिलेला आहे. मग 25 मीटर पर सेकंद जर तुम्हाला किलोमीटर मध्ये रूपांतर करायला सांगितलं तर एक रेल्वे